आपल्या पाल्यांचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी पाथरी शहरातील Queens English School and Junior College, Jayakwadi Camp, Pathri, जिल्हा परभणी येथे आजच प्रवेश घ्या. प्रवेश सुरू. नर्सरी ते अकरावीच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट दर्जाच्या शिक्षणासाठी आजच Queens English School and Junior College, Jayakwadi Camp, Pathri, जिल्हा परभणी येथे प्रवेश घ्यावे. विद्यार्थ्यांसाठी उत्कृष्ट दर्जाच्या खालील सुविधा उपलब्ध. विद्यार्थ्यांचे ॲडमिशन केल्यापासून पहिल्या सहा महिन्यात प्रगती करून दाखवण्याची शंभर टक्के हमी, शंभर टक्के हमी, अन्यथा फीस वापस व एक वर्ष शिक्षण फ्री. मुलांच्या इंग्रजी संभाषणाची शंभर टक्के गॅरंटी. प्रशिक्षित शिक्षक, निसर्गरम्य वातावरण व खेळाचे मैदान, सी सी टी व्ही कॅमेरेद्वारे प्रत्येक वर्गाची कॅम्पसची देखरेख. प्रत्येक वर्गामध्ये स्वतंत्र बत्तीस inch L C D, C B S E pattern, आठवीपर्यंत C B S E pattern, त्यानंतर नववी व दहावी एस एस सी बोर्ड. प्रत्येक महिन्याला पालक सभा व पालक सभेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये काय काय प्रगती झाली व काय बदल झाला हे प्रत्येक पालकाला वैयक्तिक दाखवेल जाईल. प्रत्येक महिन्याला विद्यार्थ्यांची चाचणी घेण्यात येईल व चाचणीचे पेपर प्रत्येक पालकाला पाहावयास मिळतील. तसेच प्रत्येक वर्ग डिजिटल सॉफ्टवेअर, पाठ्यपुस्तकातील अभ्यासक्रमानुसार मुलांना मनोरंजनासाठी अत्याधुनिक साहित्य, प्रशिक्षित शिक्षक, दहावीच्या विद्यार्थ्याकडे विशेष वैयक्तिक लक्ष दिले जाईल. दहावीच्या परीक्षेपूर्वी साठ ते सत्तर सराव पेपर सोडवून घेतले जातात. इयत्ता दहावीचा मागील तीन वर्षाचा निकाल: मलिहा मोबिन खान सत्याऐंशी टक्के, अबिहा फहीम खान पंच्याऐंशी टक्के, अन्सारी हस्सान रईस एकोणसत्तर टक्के, आयशा हमीद खान त्र्याण्णव टक्के, नुजत मकसूद खान त्र्याण्णव टक्के, पियुष कोले नव्वद टक्के, किशन गोंगे एकोणनव्वद टक्के, रितेश भदरगे शहाऐंशी टक्के, किरण कोले शहाऐंशी टक्के व अजिंक्य भिसे पंच्याऐंशी टक्के. मग आपणही विचार न करता आजच आपल्या पाल्यांचे Queens English School and Junior College, Jayakwadi Camp, Pathri, जिल्हा परभणी येथे प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबरवर कॉल करा: सत्तर अठ्ठावन्न पंच्याहत्तर बावन्न अठरा व नव्वद शहाण्णव एकोणऐंशी एकतीस झिरो चार या मोबाईल नंबरवरती कॉल करू शकता. धन्यवाद.